महसूल प्रशासनाच्या प्रयत्नाने येवला तालुक्यातील पाच वादाचे रस्ते खुले वादी प्रतिवादींचा तहसील कार्यालयात सत्कार महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि न्यायालय एकोणीसशे सहाच्या कलम पाच अंतर्गत वहिवाटीचे रस्ते खुले करण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी जलद शर्मा यांनी सर्व तहसील कार्यालयांना आदेश दिले होते त्यानुसार येवला तहसीलदार आबा महाजन यांनी तालुक्यातील एकोणीस प्रलंबित दाव्यांची यादी करून तालुक्यातील पाच ठिकाणचे वादाचे रस्ते खुले केले दरम्यान येवला तहसील कार्यालयात आयोजित छोट्या खाणी कार्यक्रमात वादी आणि प्रतिवादी या दोघांचाही सत्कार महसूल पोलीस व सामान्य प्रशासनाच्या वतीने करण्यात आला असून इतर रस्ते देखील लवकरात लवकर खुले करण्यात येतील अशी माहिती तहसीलदार महाजन यांनी दिली आहे बाईट आबा महाजन तहसीलदार येवला स्टार महाराष्ट्र मुख्य संपादक साकीर शेख येवला येवला तालुक्यातील शेतकरी वर्गाच्या रस्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी नाशिक माननीय मान्य शर्मा यांनी एक परिपत्रक काढून जे वाद मिटवावेत या संदर्भात लोक अदालतीचे आयोजन करावे असे निर्देश दिले होते त्या अनुषंगाने आज तीन जानेवारी रोजी येवला तालुक्यामध्ये लोक अदालतीचे आयोजन केलेलं आहे यास जवळपास अठरा केसेस आपल्याकडे दाखल झाल्या त्यानुसार त्या अनुषंगाने संबंधित गावचे तलाठी मंडळाधिकारी पोलीस पाटील सरपंच आणि संबंधित वादी प्रतिवादींचे वकील यांनी देखील स्पॉटवर जाऊन वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये समजोता करून आणलेला आहे यामध्ये जवळपास आम्हाला चार प्रकरणांमध्ये यश मिळालेलं आहे असून त्यांच्यामध्ये आपसात समजोता झाल्यामुळे त्यांचा देखील आज आम्ही सत्कार केलेला आहे उर्वरित केसेसमध्ये सुनावणी चालू असून त्याच्यामध्ये देखील लवकरात लवकर समजोता होण्याची शक्यता आहे यामुळे शेतकरी वर्गामध्ये जे भविष्यामध्ये न्यायालयीन वाद निर्माण होतात ते ते देखील कमी होतील आणि शेतकरी वर्गाच्या शेताच्या समस्या त्या देखील कमी होतील आज आम्ही चौथा टप्पा पूर्ण केलेला आहे पाचव्या टप्प्यामध्ये जर याच्यामध्ये जर कोणी प्रतिसाद दिला नाही तर टी आय आर यांच्या मदतीने संबंधित पी आय त्यांचा स्टाफ व्हिडिओ डीओ स्टाफ आणि महसूलचा स्टाफ असं मिळून आम्ही स्पॉटवर जाणार आणि त्या ठिकाणी गाव नकाशाप्रमाणे क्षेत्र क्षेत्रस्त्याप्रमाणे जसा मार्ग असेल तो आखून आम्ही तो आ, रस्ता खुला करणार आहोत अशी मोहीम सुरूच राहणार आहे याला जेवलेकरांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि यानंतर देखील तिथे